नमस्कार लोकसंदेश न्यूज मध्ये आपले स्वागत मी स्मिता यादव पाहूयात काही विशेष घडामोडी कोल्हापूर प्रतिनिधी फायनान्स कंपन्यांच्या कडून मानवी हक्काचे उल्लंघन करून चुकीच्या कर्ज वसुली पद्धतीमुळे महिलांचे आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे तरी लाडक्या बहिणींचे संसार वाचवा अशा आशयाचे निवेदन महिला कर्जमुक्ती अभियानाच्या वतीनं विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर येथील उपनिरीक्षक पद्मा कदम यांना देण्यात आले कराड सांगली कोल्हापूर जिल्ह्यातील प्रतिनिधी उपस्थित होते कराड येथील नित्यधन फायनान्स कंपनीकडून अपहरण करून, करून मारहाण झालेले कर्जदार सांगली येथील फायनान्स कंपनीकडून फसवणूक आणि मानसिक त्रासाला आपल्या व्यथा मांडल्या कायद्याचे उल्लंघन करून कर्ज वसुली होत असल्यास त्या बाबतीत वरिष्ठांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन उपनिरीक्षक पद्मा कदम यांनी दिले शिष्टमंडळाचे नेतृत्व अभियानाच्या प्रदेश अध्यक्षा विजयालक्ष्मी विनोद कदम ॲडव्होकेट त्रिशला पाटील मुस्कान मुल्ला सुनील फडतरे सुशिला स्वामी दत्तात्रय गुरव अयूब सुतार अनिल अदाटे यांनी केलं आहे